नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा असा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. 13 मार्च 2025 वार आहे गुरुवार. या दिवशी आहे होळी आणि होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आहे. आणि ही पौर्णिमा जी असते तर ती सगळ्यात मोठी असते पौर्णिमा. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये होळीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर बघा, होळीच्या दिवशी महिलांना आपल्याला काही गोष्टींचा नियम हे पाळायचे आहेत आणि काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. तर आज मी तुम्हाला या संदर्भातच संपूर्ण माहिती देणार आहे, तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, होळीच्या दिवशी आहे ना आपल्या जीवनातल्या काही वाईट गोष्टी त्याचा त्याग करून आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये आपले चांगले दिवस येतील त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात. म्हणून आपल्याला आहे ना महिलांना बघा, या दिवशी काही गोष्टींचा आपल्या सगळ्यांनाच काही नियम असे पाळायचे आहेत आणि काही गोष्टी असतात तर त्या आपल्याला आवर्जून करायच्याच आहेत. तर आता आपण जाणून घेऊया की आपल्याला या दिवशी होळीच्या दिवशी कोणते नियम असे पाळायचे आहेत. तर आता सर्वात प्रथम तर होळीच्या दिवशी बघा, कोणी जर समजा तुम्ही उपस्थित नसाल, म्हणजे होळी आहे त्या दिवशी जर तुम्ही उपस्थित नसाल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी जाऊन जरी नमस्कार केला, हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या तरी चालेल. आणि 3 प्रदक्षिणा ही मारायची आहे 3 वेळा. आणि त्याच्यानंतर आता दुसरं असं आहे ते म्हणजे बघा, तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तर त्या उपायाने आपला आजार पण असतं तर ते सगळं निघून जातं, दूर होतं आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. तुम्हाला हा जो उपाय आहे ना तर तो तुम्हाला संध्याकाळी होळीची आपण पूजा करतो त्यावेळेसच करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी वस्तू असेल ती तुम्हाला घेऊन जायची आहे. समजा तुमच्या घरामध्ये समजा जवस असेल, वाटाणा असेल, हरभरा असेल किंवा गहू असेल, तर या चारपैकी तुमच्याकडे जी वस्तू असेल ती तुम्हाला घेऊन जायची आहे. तर होळीच्या अग्नीमध्ये भाजून तुम्हाला ही वस्तू प्रसादासारखी खायची आहे, म्हणजे तुमच्या घरातल्यांनी सगळ्यांनी ही वस्तू खायची आहे. तर याने काय होतं तर त्याने आजारपण दूर होतं, आपलं आरोग्य चांगलं राहतं. तुम्हाला मी आधी सांगितलं, तर याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला सांगितलं की हा उपाय तुम्ही आवर्जून करा. आणि तिसरं असं आहे ते म्हणजे होळीच्या दिवशी तुम्हाला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू अशी टाकायची आहे, ती म्हणजे आहे गोमूत्र. तर गोमूत्र तुम्ही टाकून आंघोळ करू शकता किंवा पंचगव्य. तुम्हाला मी इतर वेळेस सांगत असते बऱ्याच वेळा की पंचगव्याचे किती फायदे आहेत, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं आणि आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही नजरबाधा असेल तर ती सगळी दूर होते. तर असे विशेष दिन असतात ना त्यावेळेस तरी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून आंघोळ करायची असते. तर आता हे पंचगव्य कुठे मिळेल तर बघा, आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला असं आणायचं आहे, होळीच्या आधीच तुम्हाला आणायचं आहे. आणि जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला असं आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. पंचगव्य आपण बघा दर अमावस्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं असतं, पौर्णिमेला टाकायचं असतं, त्याच्यासोबतच शनिवारी सुद्धा आपण टाकायचं असतं. आणि आपल्याला असं वाटलं की आता अंग दुखतंय माझं, अंग जड वगैरे असं झालंय, तर आपण असं पंचगव्य टाकून आंघोळ जरी केली तरी चालेल. आता चौथी गोष्ट अशी आहे ती म्हणजे बघा, आता आपण होळीची पूजा करतो तर होळीची जी राख असते तर ती पुरुषांनी आहे ना इथं कपाळी लावायची असते आणि महिलांनी इथं गळ्याला लावायची असते. तर होळीची राख ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस बघा काय होतं तर ऐश्वर्य आणि कीर्ती ही वाढत असते. आणि आपल्या जीवनातल्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होतात. आता सर्वात महत्त्वाचं बघा, होळीच्या दिवशी तरी बघा आपल्याला आहे ना म्हणजे कोणाचं म्हणजे असा राग द्वेष असं काही करायचं नाही, कोणाला उलट बोलायचं नाही, कोणाशी खोटं बोलायचं नाही आणि कोणाचा अपमानसुद्धा करायचा नाही आणि स्त्रियांचासुद्धा अपमान करायचा नाही. बघा लक्षात घ्या, तर होळीच्या दिवशी आपण जर समजा कोणाला वाईट बोललो तर ते आहे ना सगळं त्याचा परिणाम आपल्यावरच होतो आणि आपण सुद्धा आहे ना म्हणजे काही वाईट विचार करायचा नाही, आपण सुद्धा असं पॉझिटिव्ह राहायचं. आणि त्याच्यानंतर बघा होळीच्या दिवशी तुम्हाला ही जी गोष्ट आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायचीच आहे. बघा होळीच्या दिवशी तुम्हाला पूर्ण दिवस तुमच्या स्वतःजवळ एक वस्तू अशी ठेवायची आहे. तर तुम्हाला आहे ना पिवळी मोहरी घ्यायची आहे, जायफळ घ्यायचं आहे, लवंग घ्यायचं आहे आणि काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला एका काळ्या कपड्यामध्ये, छोट्याशा काळ्या कपड्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजे असे तुम्हाला बांधून ठेवायचे आहेत काळ्या कपड्यामध्ये, म्हणजे तुमच्या स्वतःजवळ ठेवायचं. पण कधी तर तुमची ज्यावेळेस आंघोळ होईल तेव्हा लगेच तुम्ही ही वस्तू तुमच्याजवळ ठेवायची आहे. तर ही अशी वस्तू तुम्हाला दिवसभर ठेवायची आहे तुमच्याजवळ, अजिबात तुम्ही काढायची नाही बाहेर. आणि आपण संध्याकाळी होळीची पूजा करतो, अग्नी पेटवतो, त्यावेळेस ती अग्नी पेटवल्याच्या नंतर ती जी वस्तू आहे तुमच्याकडे तर ती होळीच्या अग्नीमध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. असं केल्याने काय होतं तर बघा आपल्याला कोणी समजा करणी बाधा केली असेल, काही नजरदोष असेल किंवा आपल्याला काही म्हणजे असं काही नकारात्मकता प्रभाव असेल आपल्यामध्ये तर तो देखील कमी होतो, दूर होतो. त्यामुळे हा जो उपाय आहे तर अतिशय खूप महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे, तर तुम्हाला हा करायचाच आहे. होळीच्या आधीच बघा आपल्याला काय करायचं आहे तर आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे. या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ केलेला होता की आपल्या घरामध्ये आपल्याला अशा कोणत्या गोष्टी ठेवायच्या असतात, तर अशा कोणत्या वस्तू असतात आपल्या घरामध्ये, त्या वस्तूमुळे आपल्या जीवनावर त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो आणि त्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा हे खराब होतं, आपलं आजार पण वाढतं. तर या ज्या काही वस्तू असतात त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या असतात. तर महिलांना आपल्याला होळी येण्याच्या आधी काही घरामध्ये बदल करायचे आहेत, तर या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ केलेला होता, तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर चेक करा. तर आपल्याला अशी होळीच्या दिवशी पूर्ण स्वच्छता ठेवायची आहे घरामध्ये, पूर्ण सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये जाणवली पाहिजे आपल्यालासुद्धा, असं आपल्याला वातावरण ठेवायचं आहे. आणि होळी आहे त्याच्यासोबतच हुताशनी पौर्णिमासुद्धा आहे आणि ही पौर्णिमा जी आहे तर ती सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते बघा महिलांनो, आपल्याला आपलं घर हे स्वच्छ ठेवायचं आहे. तर काय होतं आपलं कधी कधी आपण एकीकडे भरपूर सेवा करतो, पूजा करतो, सगळं काही करतो व्यवस्थित, पण आपल्या घरामध्ये अस्वच्छता जरी असली थोडी तरी तर आपल्याला ते सेवेचं पूजेचं फळ भेटत नसतं. तर प्रत्येकाला आपल्याला असं वाटत असतं की आम्हाला पूजेचं सेवेचं फळ भेटलं पाहिजे, त्यामुळं आधी आपल्याला सर्वात आधी त्यामुळं आपल्याला बघा असे विशेष दिन असतात त्यावेळेस तरी निदान आपण घरामध्ये पूर्ण स्वच्छताही ठेवायचीच आहे. आणि आता आहे ना बघा सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे असा आहे एक, तो म्हणजे बघा आपल्याला होळीची राख जी असते तर ती आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची असते. तर आपण त्याच दिवशी लगेच आणायची म्हणलं का ती गरम वगैरे असते, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा आणू शकता राख. आणि बघा तुम्हाला काय करायचं तर तुमच्या घराच्या म्हणजे चारही कोपऱ्यामध्ये बेडरूम, किचन, हॉल, फक्त बाथरूम वगैरे सोडून तसे तुम्हाला चारही कोपऱ्यामध्ये चारही दिशेला तुम्हाला अशी थोडी थोडी राख टाकायची आहे. आणि तसंच आहे ना बघा, थोडीशी राख आपल्याला आहे ना आपल्या लॉकरमध्ये सुद्धा ठेवायची असते. तशी ही होळीची राख आपल्या लॉकरमध्ये जर ठेवली तर काय होतं, तर पैशाची आपल्याला कमतरता कधीच भासत नाही. म्हणजे आहे ना बघा, आपला जो काही पैसा असतो आपण कमवलेला तर त्याच्यामध्ये वाढ होते, असं असतं हे कारण. तर हे अतिशय साधे सोपे उपाय आहेत, तर तुम्ही नक्की करा आवर्जून. तर आता तुम्हाला समजलं असेल तर असे नियम आहेत तर ते तुम्ही नक्की पाळा. आणि जरी तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.